गाडी फास्टमध्ये एवढं काय करतोय मग? ते आता तू शेतात उभी होती तरी कळालं नाही आम्हाला. तरी मी म्हणते तू शेतात उभी राहिली की मग तीच घर वाटतं. मग असं करायचं, तिथपर्यंत गाडी पुढे गेली.
फोन का करायचा मग?
नाही, येताना तर म्हणलं थांबूया मग फोन करून. आता जा दिसलं तर बघायचं, नाही तर येताना थांबायचं. ह्याच रस्त्याने येणार ना.
मला सोडाय आलीस त्यामुळे पाहुण्यांची लय
मग वाहतूक लई आहे इकडे.
अगं मागच्या वेळ पण आलो हिच्याकडे ठरवलं आणि येताना आम्ही सांगलीच्या रस्त्याने आलो ना, म्हणजे राहिलो, रात्री झाली, उशीर झाला. जाते आपण इकडनं जाते, हायवे दिसाय नको काय? थांब बंडे, आपण शूटिंग घेऊया, फोटो काढू. हे काय ते वांगी तोडतानाच.
होय, काहीच वांगी कुठं गमती इकडे.
तोडायची राहू दे, नुसतं हात लावते तोडल्यासारखं होईल तिला शूटिंग साठी करू दे.
तर आम्ही आलोय कुठे? माझ्या भावाच्या मुलीच्या घरी आलोय आणि तिचा बंगला बघा शेतात मस्तपैकी. इकडे त्यांची शेती, सगळं ऊस बीस सगळं वांगी लावलेली आहे. ते आता वांगी आहेत का बघूया, झाडाला तोडूया.
अहो, ते तोडत नाही, नुसतं हात लावणार आहे आपल्या शूटिंग साठी.
चला, ताजी वांगी बघूया की असली तर न्यायची, नको कशाला.
असली तरी घ्यायची आहे.
तिकडे पेरूची बाग आहे, जाणार आहेस का शूटिंग करा?
तुमची आहे?
सगळे आंब्याची झाडं सगळे लावले पावसा पावसाने इकडे साईडची नीट झाले.
जाऊया जाऊया. लोक वांगी बारीक बारीक आहेत आताशी, होय ना?
पाणी साठायला लागले, लई पाणी साठायला.
तोडल्या त्या सकाळी पाहुण्यांना द्यायला.
होय ना? हो, येईल ते पाहुणे तुमच्या वांग्याकडेच लक्ष असतं सगळ्यांना.
आणि परवा टाकून दिली मी पाठीभर, कोण घेणार कोण
खाणार नाही ग, पण येणाऱ्यांना असं चांगलं वाटतंय.
सारखं सारखं नाही ना ते खायचं.
येणाऱ्यांना ते वांग्याकडेच लक्ष जातं. आणि हे बघा, वरणा व्ह्यू दिसतोय घराचा, आजूबाजूचा सगळा परिसर. आणि ही सगळी ऊसाची शेती आहे आणि जेवढा ऊस दिसतोय तेवढे सगळं त्यांची जमीन आहे. इकडे वरती टेरेसवर येऊन शूटिंग घेतले. आणि हा रस्ता जातोय तो वाळवा इस्लामपूर नागठाणे औदमपूरला जाणारा रस्ता आहे, दत्ताच्या तिकडे आपलं. आम्ही निघालो आता औदमपूरला आणि जाता जाता मग वाटेत थांबलोय तिच्या घरी. चहा कोकम सरबत वगैरे पिऊन झालं आमचा. आता दुपार झालेले, 10 10:30 झालेले आहेत आत्ताशे. आणि हा बघा वरण कसं दिसतंय मस्तपैकी सगळं निवांत शेतात असा हा बंगला आहे. आणि चला आता खाली घर दाखवूया तुम्हाला तिचं कसं आहे ते. इकडे एक बेडरूम आहे. बेडरूममध्ये त्यांच्या घरी जे शेतातले कांदे आहेत ते पसरलेत, सगळे सुकायला ठेवलेत. आणि हा जिना आतूनच जिना आहे हॉलमधनं. तर आता जाऊया खाली, चला. त्यांचं खाली उतरून आलं की पहिलं इकडे एक बेडरूम आहे ह्या साईडला, वरती एक बेडरूम, खाली एक बेडरूम आहे. आणि जिन्याच्या ह्या बाजूला आलं की हे आहे किचन. आग्नेय कोपऱ्यात सगळं किचन वगैरे आहे सगळं पूर्वेला. आणि इकडे एक बेडरूम आहे, दुसरी ही खाली, इकडे दोन बेडरूम आहे.
त्यांचं जरा आतल्या साईडला तर आहे.
आणि इकडे हॉल आहे.
आम्हाला.
हॉलमध्ये आमच्या गप्पा मारायचं चाललंय.
हिला विचार, मी नाही, मी जे जुन्या घरात लग्न झाले पहिलं मी गेली हिच्या घरी.
प्लॅन काढून दे.
कामाला लागली का गेल्या लग्नाला म्हणून.
मी आबांना ओरडले, म्हणले हिचं लग्न का केलं एवढं?
आता घर बघून झालं, सरबत पिऊन झाला आणि आता परत आले इकडं आणि झाडाला आहेत का वांगी काय बघूया म्हटलं. वांगी आत्ता बारीक बारीक आहे ती. हे सगळं बाजूला शेत ऊसाचं आहे ते त्यांचंच आहे. समोर आता.